नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉगमध्ये आणि thank you, तुम्ही आम्हाला खूप चांगला सपोर्ट दिला आहे चॅनलला. आणि विदिन वन मंथ आता आमचे सबस्क्रायबर फोर ट्वेंटी एट आहेत. आणि आज वसुबारस आहे, तर दिवाळीचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही चाललोय गावी. आमची फ्लॅटची साफसफाई तर झाली आहे.
मी एकटीनेच केली आहे सगळी साफसफाई.
हो, कारण माझं ऑफिस असतं आणि तू घरी असते.
हो.
येस, आणि खूप मेहनत घेतली दोन तीन दिवस. आणि आता उद्या पण गावी जाऊन आम्हाला गावी पण साफसफाई करायची आहे, कारण आई वडील एकटेच असतात गावी, त्यामुळे त्यांना थोडी साफसफाई त्यांना काही थोडंसं केलं असेल त्यांनी, पण आता आम्ही जाऊन उद्या उद्या पण करावं लागेल. ठीक आहे.
करल मी.
येस
गावी पण पूर्ण डीप क्लिनिंग करून टाकू.
येस आणि दिवाळी पण करावी लागेल गावी गेल्यावर, कारण आम्ही इकडे काहीच दिवाळी केली नाही आहे.
हम्म.
आणि फोन आला वाटतं, कारण मग आमच्यासोबत आम्ही कारने चाललोय, तर माझी एक मैत्रीण आहे मृणाली आणि हिची बहीण माझी मेवणी निकिता येते सोबत. बोल.
तर आम्ही सगळेजण सोबतच चाललोय. सगळं बॅगपॅक वगैरे करून झालंय आमचं, तर थोड्याच वेळात आता निघतोय आम्ही.
यस, आणि पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि हा आम्ही सोबत मिळून पहिलाच ब्लॉग बनवतोय. आणि चलो तो फिर तुम्हाला दाखवू आम्ही आमचं गाव वगैरे जेवढं पॉसिबल आहे तेवढं. ठीक आहे, आणि बघत राहा आमचा स्नेह आणि व्लॉगचा video and shorts.
<laughs>
Thank you. आणि पागल बायको आहे माझी,
मूर्ख.
कारण बघा किती अंडर कॉन्फिडंट राहते
शांत बस तू.
व्हिडिओ बनवायला. आता काय कॅमेरा आपणच आहे, तू काय करू डायरेक्ट नाही बोलत आहे, कॅमेरामध्येच बोलायचं तुला, काय तुला लोक डायरेक्ट बघत नाही, त्याच्यामुळे जरा कॉन्फिडंट राहा, काय टेन्शन न घेऊ.
हो,
आपलाच कॅमेरा चालू आहे, नंतर ना आपण त्याला अपलोड करणार आहे. एवढं एवढं पण जायची गरज नाही. ठीक आहे, त्या चुकला वगैरे तर आपण कट पण करू शकतो, एवढं तोंडावर असं दिसलं नाही पाहिजे,
तरी पण थोडीशी, हो, तरी पण थोडीशी हे असतंच थोडं भीती.
नाही नस नसलं पाहिजे. कॉन्फिडन्स जरुरी आहे.
मी प मी पहिल्यांदाच व्लॉग बनवते ना, मी पहिल्यांदाच व्लॉग बनवते ना.
इथं काय तुला कोण जज थोडीच करत आहे, अगं पण कॅमेऱ्यातच बनते ना तू बघतीये. येस, मी तर थोडे व्लॉग बनवलेत आणि मॅडम आता हळूहळू बनवतीये. आता काय लगेच असा चेहरा बनवला, कोण बघत नाही तिकडनं, आपलाच मोबाईलचा कॅमेरा आहे. पागल.
बघणार ना पण.
येस, तर आम्ही चाललो, निकिता खाली आली, वर येते and Mrunali on the way, ती कॅब करून येते इथपर्यंत, मग आम्ही जाणार आहे.
आणि मग
चलो तर मग भेटूया. बघा
बाई बाई रांगोळी चरचर लागते.
रांगोळी नको हे करू तू आमची,
हे सारखा सर्व का इकडे ते पायाला चरचर लागली सगळं मला द्या ते रांगोळीचं.
का ग सर सर रांगोळी बघ तुझी रांगोळीनीच
हम्म.
ए, रांगोळी खराब केली काय?
मिटवले.
तेव्हा ते तिकडे आहे ना ते वाला नारळ.
नाही केली ना.
आणि आमची निकिता राहते मेन पुण्यात. वैष्णवी छोटीशी रांगोळी काढली.
हा मॅडम, काय कुणाल शेटची मला घेऊन ये घेऊन ये म्हणत होता.
काय सामान आणलं बघा, एवढ्या सगळ्या आमच्या बॅगा. आणि या स्नेहलला बोलतोय मी, ते आमच्या मोठ्या बॅगमध्ये तिची छोटी बॅग पण टाकून देऊ.
हे बघ, माझी पर्स मी देणार नाही.
पर्स त्या बॅगेत टाकू ना आपण, तर कमी होतील बॅग.
नाही, माझी मी घेऊन बसल.
आणि आमच्या निकिता मॅडमनी पण बघा ऑफिसवरनं काय गिफ्ट भेटले ते असं लपून आणलंय. तिला वाटलं मी घेईल, जिजू घेतील.
घेऊ शकता,
अँड
चिल्लर देतात काय.
याच्यात भरून टाक स्नेहल ती बॅग, आणि ती माझी छोटीशी बॅग.
एक काम करा, आम्हाला दोघींना त्याच्यात भरा.
तू बसशील त्याच्यात.
मी पण बसेल.
हम्म, बस टाकून देतो तुम्हाला जाताना. मित्रांनो, आता आम्ही घरी पोचलोय. तर मृणालीला आम्ही व्लॉगमध्ये घेतलंच नाही, कारण आम्हाला खूप लेट झाला होता. तर पटापट व्हिडिओ आम्ही केले आणि हिला बोललो होतो मी काढ, तर हिनेच नाही काढला तिला. आम्ही ज्यावेळेस गाडीमध्ये बसलो होतो त्यावेळेस. सब काम मुझे करना पड़ता है.
हर हर बात का एक ही डायलॉग.
Happy Diwali Sweety,
तू बोल हॅपी Diwali.
happy Diwali. Nikita, Nikita मावशीला मारायचं का ग? फटकवायचं का ग? मोठ्या यायला का ग? का ग? Say hi to our subscriber. Hi कर, हाय कर. म्हणजे hello guys, hello guys, happy Diwali, happy Diwali. आता आमची आई दमली चांगलीच. हा,
हा ना बाबा, आज लई दमले मी.
तू आज साफसफाई केली का?
हा ना, टॉयलेट बाथरूम बघ चकाचक चाललं.
नव्हती करायची ना, आम्ही येणार होतो तर केली असते ना दोघे.
हे बाहेरचं धुतलं.
अगं आम्ही आला असतो, आले होते ना स्नेहल करायला.
याच्या इथं हो एवढा बुसतो ना
कशाचं?
कचऱ्याचा.
<laughs>
काय जर मी सफाई केल्या उचलत असतो बरोबर.
हम्म, खिचडी भात, गावचा खिचडी भात. उद्या तुला आणायचे ना कपडे? हा, हसली
कॅमेरावर लगे लगे स्माईल.
चिडली होती ना मगाशी तू बाबांना आणलं तर कपडे? हा, चिडली होती ना?
छान आहे कलर.
आवडले का तुला?
आवडला ना कलर?
मस्त आहे.
मला पण असेच घेतले बघ, कलर वेगळा आहे.
तर मित्रांनो, काल रात्री पोचायला खूपच उशीर झाला, कारण पूर्ण पुण्यातनं जनता गावी चालली होती आणि खूपच ट्रॅफिक लागलं. जवळजवळ तास दीड तास गाडी एकाच ठिकाणी उभी होती, खूप जाम झालं होतं. तर हे आलो आम्ही सकाळी सकाळी घरी, सॉरी रात्रीच पोचलो होतो. तर आता उठले, नऊ वाजले. अँड हा बघा व्ह्यू.
गाव म्हणजे सुख. हा आहे शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ला जो दिसतोय घरापासून डायरेक्ट फुल व्ह्यू. हे आम्ही आता ब्लँकेट वगैरे टाकले उन्हात गावाकडे. आता सूप साफसफाई पण करायची. आणि बघा मागचा व्ह्यू, तिकडे फुलं आहेत, फुलांचा बाग मस्त, आंब्याचे बाग आणि सोयाबीन लावलंय. तर खूप सफाई करायची. पुण्याची तर सफाई टाळली होती कारण स्नेहलनी केली होती. आता इकडे तर करावीच लागेल कारण एका दिवसात करायची आहे. चार्ली, आमच्या चार्ली, चार्ली चार्ली, ओय चार्ली, हाय.
हा.
काय करते?
शिवाजी महाराज की जय.
काय बोली? शिवाजी महाराज की जय. परत बोल.
शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी जय भवानी बोल.
दे.
कोणतं कोणतं गाणं लावायचं स्वीटी? कोणतं गाणं लावायचं अजून?
का कशाला? हा.
अजून कोणतं?
अजून नाही.
नाचरे
एकच लावायचं का?
नाचरे मला आंब्याचा बनत
आणि आणि
तू म्हणून दाखव.
आंब्याचा बनत नाचरे वरानात नाही, अजून नाही मुंबईमध्ये.
आणि अजून काय लावायचं? तू अजून दोन कोणतं सांगितलं होतं गाणे लावायला आधी? दोन कोणती गाणी सांगायला लावला होती तू? कोणती सांगितली होती?
थिंब थिंब तलात सासरती टप टप पाण्यात पडतीले.
ते नाही, त्याच्या अगोदर.
आणि
काहीच नाही.
एवढंच लावायचं? अजून नाही लावायचं? गुलाबी साडी
हा.
आणि आमची आत्ती आत्ती फुलं दे तेवढी मला. हा
तिथे
बघितली मी, तू दे ना यातली थोडी.
काय हे देवासाठी आणले.
बघा आमची कशी साफसफाई चालू आहे गावाच्या घरी.
काढले का तिकडचं?
ये ए हे मी गॉगल घातलाय कारण पत्रा साफ करताना सगळे धूळ उडते. बघा स्नेहल किती बांधून बांधून साफसफाई करते. एवढं कशाला बांधलंय का?
काय आहे ग?
मग नाही नाका तोंडात धूळ जाते.
असं रडत असतं फोनवर बाई.
गेले तर गेली, धुळीचंच वातावरण आहे.
मला नाही चालत ना, म्हणून बांधलं मी.
नीट साफ कर जरा. मित्रांनो, आज शनिवारी आम्ही सकाळपासून साफसफाईच करतोय आणि आता किती वाजलेत? साडेतीन वाजले असतील तरी, साडेतीन वाजले.
अडीच का तीन वाजलेत वाटतं.
आणि हिनी आता आंघोळ केली आहे. माझी अजून करायची बाकी आहे, वॉश करायची आहे. ही पण लयच खराब झाली आहे. अँड लाईट लावायचं माझं काम झालंय, शेवटचं टास्क आहे. चार वायरी लावल्यात ऑलरेडी लाईटच्या आणि आता हे करतोय है ना स्नेहल?
हम्म.
बिना आंघोळचं आतापर्यंत करत होती धनत्रयोदशीला. बघा पोरगी
काय करणार, साफसफाई करून आंघोळ करून काय फायदा थोडीच.
सकाळी उठून आली तू आंघोळी काढायला पाहिजे होती.
रांगोळी काढायला तिथे जागा आहे का? सगळं पसार मांडलाय.
साफसफाईमुळे सगळा पसारा तर झालं आहे आता ऑलमोस्ट. तर आता आम्ही जाणार आहे सिटीमध्ये पण स्वीटीसाठी कपडे घ्यायचे. चलो. पासून सुंदर असं सनसेटचा व्ह्यू, पण थोड्या वेळापूर्वी खूप मस्त दिसत होता, पण आता थोडा ढगांमुळे सूर्य त्या पलीकडे अलग अडकला आहे. आणि आमची स्वीटी काय करतीये? <laughs> पडली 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 हळूहळू. आता आम्ही सगळी साफसफाई केली, आंघोळ वगैरे केली आणि आपण कुठं चाललो आता स्वीटी?
हा
सांग आपल्याला, आपण कुठं चाललोय आता?
दोनला.
कशासाठी कशासाठी चाललोय सांग त्यांना, कशासाठी चाललोय सांग, सांग ना त्यांना कशासाठी चाललोय आपण.
हा बे अबे.
सांग ना तू, सांग ना कशासाठी चाललोय आपण जुन्नरला, सांग
हा
सांग की त्यांना.
ना
सांग ना काय करायचं आपल्याला, काय करायचं आपल्याला जुन्नरला जाऊन सांग.
अजून सांगणार नाही, नाही देणार तर मला.
हा अगं तर मग मित्रांनो आता आम्ही स्वीटीसाठी ड्रेस घेण्यासाठी चाललोय है ना.
हा
छान छान ड्रेस घ्यायचा स्वीटीला. कोणत्या कलरचा घ्यायचा?
ब्ल्यू.
ब्ल्यू घ्यायचा? तू घातलाय पण ब्ल्यू.
हा
तुला आवडतो ब्लू कलर ना
हम्म पिंक नाही घ्यायचा?
पिंक घ्यायचं.
स्वीटी?
ओके. तर मग स्नेहलने पण आवरून मगासपासून बसली होती आणि मी कार साफ करण्यासाठी खूप वेळ घालताय. कार बघ कशी चमकती आता. तर मग भेटूया अशा प्रकारे. साडीला आपण फॉल पिको देणं करण्यासाठी पण द्यायची आहे. अँड धर स्नेहल.
काय मी काय बोलू आता, झालं. बोल.
हे आहे आमचं छोटंसं गाव अँड तिकडे हनुमानाचं मंदिर आहे.
बेबा बंद.
And we are going towards, कुठे चाललोय स्वीटी आपण? जुन्नर.
चालेल.
यस, आमच्या गावची सुंदर अशी नदी.
मछली पकडायचं का?
मच्छी पकडायची, मच्छी पकडायची तुला.
काय करायचं? मच्छी पकडायची का तुला? खायची का तुला मच्छी?
मच्छी नाही, मछली मछली
बाई
खूप
मछली मछली पकडायची.
हे असं मस्त असं आहे नदी, इथे खूप मजा येते. गावालाच खरे सेलिब्रेशन सगळ्या सणांचं.
हम्म फिश पकडतात ते घ्यायचे का?
कोणतं घेते फिश?
नको, आज धनत्रयोदशी.
हे बघा शिवनेरीमध्ये आमची झाली शॉपिंग करून, काही किराणा घेतला आणि स्वीटीला आम्ही घेतला आहे ड्रेस. आहे ना स्वीटी? घेतला तुला स्वीट पण? हा. हे बघा शिवाजी महाराजांचा पुतळा आणि इथे मस्त व्ह्यू असायचा, पण आता इथे बिल्डिंग बनली शिवनेरीचा आहे ना. सगळा व्ह्यू खाल्लाय.
पकडायचं.
चलो मित्रांनो, आम्ही आलोय आता आमचं ग्रामदैवत जय श्री हनुमान इथे दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही नेहमी येतो. खूप सुंदर अशी मूर्ती हनुमंताची आणि गणपतीची सुद्धा आणि शिवलिंग पण खूप सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आम्ही आलोय आमचं ग्रामदैवत हनुमंताच्या द्वारी आणि खूप सुंदर असं मंदिर आहे आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे हनुमंताची आणि ते शिवलिंग पण आहे आणि गणपती बाप्पाची पण खूप सुंदर अशी मूर्ती आहे. हे आमचं ग्रामदैवत आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि आम्ही इथे नेहमी आलो गावी तर आम्ही इथे नेहमी येतो दर्शन करण्यासाठी. हॅ स्वीटी, कशाचं मंदिर आहे का आपलं?
हम्म.
कोणतं बाप्पा आहे?
कोणाचं मंदिर आहे? कोणते बाप्पा आहे? कोणता बाप्पा आहे?
कोणते बाप्पा आहे?
कोणत्या बाप्पाचं मंदिर आहे सांग की.
<laughs> हा, कॅमेरा बघितला.
मग म्हणत होती बजरंगबली.
आजकाल मुलं स्मार्ट झालेत, कॅमेऱ्यात बोलते नाही. खूप सुंदर असं मंदिर आहे
कोणत्या बाप्पाचं मंदिर आहे?
हे बघा. आणि आज हिचा पण काय होता, तुझा प्रदोष होता ना आज, तिचा पण प्रदोष होता, तर तिने पण पूजा इथेच केली आज. गावी जाऊन पण घरी पण करायची. आज धनत्रयोदशी आहे, धन्वंतरीची पूजा पण करायची आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी पण बोलवते का आता?